Hi, welcome back to my YouTube channel. आज दिवसभर काही ब्लॉग बनवता आला नाही, कारण आपल्याला आज लय काम होतं. छोटे छोटे ब्लॉग बनवले आज, पण आता ह्या ब्लॉगमध्ये ते दाखवतोच तुम्हाला, टाकत आहो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा यार, आणि पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज शेतामध्ये खूप काम होतं, फवारणी क- मारायची होती आणि पाणी पण द्यायचं होतं. पाणी दिलं तिकडं आणि तिकडं तणनाशक मारायचं होतं पुन्हा आपल्या ज्वारीमध्ये. सगळं केलं आज. आणि आत्ता ब्लॉग संध्याकाळच्या टाईमला बनवत आहो. संध्याकाळचा बघ बघून घ्या कसं ते बघा, सूर्य चालला आता. हा आपला बबन्या, काय म्हणते बबन्या, जेवते का? घरी जायचं आता जेवायचं मस्त घरी जाऊन. आता गव्हावर राहायला फक्त फवारणी, फवारा मारायचा गव्हावर, कारण इकडं गहू नाही का असा खूप पिवळा, कुठं कुठं पिवळा आला, त्याच्यावर फवारणी उद्याला मारून देतो. थोडासा पिवळा आला गहू. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघत चला मित्रांनो, आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर फायनली आता आपण मारणार आहोत ज्वारीवर तणनाशक. आपलंवालं पाणी घ्यायचा जो कार्यक्रम आपण करणार आहोत आज, तो आता प्रोसेसमध्ये आहे. ती एक पंप मारून घ्यायचा ज्वारीवर, नंतर याचा आपण इकडे. हे बघा आपलं गौऱ्या आता पेटल्या आहे आहे चांगल्या. त्याला वेळच लागत नाही तरी, त्याला वेळ लागतेच. सेवा चांगल्या पद्धतीत पेटू द्यावं लागते त्याला. तोपर्यंत आपण ज्वारीवर तणनाशक मारून द्यायचं. बस मग आपलं काम खतम आणि इकडलं काम चालू. तर थांबा मग, भेटतो थोड्या वेळात.
ह्या सांबार लवकर येणार आहे.
सगळं झाले पाहिजे.
ह्या सांबार लवकर येणार आहे ह्यावाला आहे ना. ह्या आत्ता आठ दि- दोन चार दिवसात होती विकायला.
हम्म.
ह्या दोन चार दिवसात विकायला होती म्हणतो.
कोणता?
ह्यावाला
हो,
ह्या लय आहे खपत एवढा
एवढा बंद का पट्टीवरच न्याला,
खासर भरती.
पट्टीवर न्याला घेऊन जाऊ नाही धनेल तुम्ही एखादी सारखी खालतं बोलस राहते, वरतून दिसते वारल्या आणि खालतं बोलस राहते.
हम्म. हम्म. खाली ओलच राहते पण ते बादात चिमते ना. जाऊ का, लावू का मी मोटर? हा लवकर होते विकाले सोमवार. पट्टीवर भावही ना आहे ना.